सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड तालुक्यातील पश्चिम भागातून रात्रीच्या वेळी लाल माती वाहतूक सुरू आहे. बेकायदा होणारी ही माती वाहतूक ओव्हरलोड भरून हायवामधून होते. त्यामुळे हायवामधील माती रस्त्यांवर सांडली जात आहे. गारगोटवाडी हद्दीतील कारामणी वस्तीलगतच्या रस्त्यावर केबल खोदाई सुरू आहे. त्यात पाणी संमिश्र होऊन दलदल झाली आहे. यातून वाहन चालकांना मार्ग काढणं अक्षरशः कठीण झालंय. याबाबत स्थानिक पदाधिकाऱ्यांनी काय सांगितलंय, पाहूया सविस्तरपणे.
तहसीलदार मॅडमला विनंती करतो की पश्चिम भागामधून पूर्व भागामध्ये वीटभट्टीला जाणाऱ्या हायवामध्ये जी माती आहे आणि नेणारे जे चालक आहेत त्यांना त्या ठिकाणी सूचना देऊन कमी प्रमाणात ती माती त्या ठिकाणी भरून न्यावी. आणि तहसीलदार मॅडमला, प्रांत साहेबांना मी विनंती करतो की माती नेणारे जे चालक मालक आहेत किंवा वाहतूकदार आहेत, खऱ्या अर्थानं त्या मातीची रॉयल्टी भरतात का? रात्रीची माती चोरी होते आणि जर माती चोरी होत असेल तर याच्यावर नियंत्रण कोणाचं? परंतु या ठिकाणी मला आज आवर्जून सांगायचं आहे की या रस्त्यावरती 1 तारीख, आज 2 तारीख, जवळजवळ 25-30 माणसं या ठिकाणी मृत्यूच्या खाईमध्ये पडलेली आहेत. याला जबाबदार कोण?
नवनाथ काळोखे, पोलीस पाटील, गारगोटवाडी. आज या ठिकाणी 3 दिवस झाले हायवा पलटी झाल्यामुळं आणि पाण्याच्या संमिश्रणामुळे ना सगळं ओलं झालं आहे आणि सगळ्या गाड्या येतात, टू व्हीलरवाले घसरतात. 3 दिवसापूर्वीपासून माझ्या घरी रोज लोक येतात, जवळजवळ 20 ते 25 लोक झाल्यात, तिथं सगळेजण पडलेले आहेत. तरी
ठिकाणी 25 लोक पडलीत तरी याची कोणी काळजी घेत नाही. आणि कोइंड्यापर्यंत ज्या काही लोकांनी आहे ना जे रस्त्यामध्ये जे आडवे पाईपलाईन खोदलेले आहेत त्यासुद्धा त्यांनी स्वतः त्या बुजवायात, कारण इतका त्रास होतोय की न बोललेलं बरं.